चर्मकार समाज विकास मंडळानं 1 जून 2025ला सोलापुरात राज्यस्तरीय वधूवर परिचय संमेलन मेळावा केलाय. या मेळाव्याला कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून 1000 समाजबांधव उपस्थिती लावणार आहेत.
सध्याला संपूर्ण महाराष्ट्रात वधूवर सूचक मेळावा अनेक ठिकाणी घेण्यात येत आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात फी आकारली जात आहे. या माध्यमातून लग्ने जुळवली जात आहेत. पण या वधूवर मंडळाला फाटा देत चर्मकार समाज विकास मंडळ सोलापूर यांच्या वतीने चर्मकार समाजातील वधूवर परिचय मेळावा सोलापूर येथे 1 जून रोजी आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये उपवर, वधू वर, घटस्फोटित, विधवा, विधूर व दिव्यांग यांचा वधूवरांसह पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा जगदीशश्री मंगल कार्यालय, कंबर तलावाच्या पाठीमागे ठेवण्यात आला असून यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून जवळपास 1000 समाज बांधवांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती देण्यात आली. आतापर्यंत एकूण 3 राज्यातून 600 वधूवरांची नोंदणी झाल्याचीही माहिती यावेळेस देण्यात आली. सध्याला हुंडाबळीचे अनेक प्रकरणे समोर येत आहेत. त्यामुळे चर्मकार समाज विकास महामंडळाच्या वतीने हुंडा न घेता न देता कसा विवाह जुळवता येईल आणि हुंड्यावर कसा निर्बंध घालता येईल यावरही समाज प्रबोधन करण्यात येणार आहे, अशी माहिती चर्मकार समाज विकास मंडळाचे प्रमुख आयोजक राजशेखर जेऊरकर यांनी दिली. याप्रसंगी दत्तात्रय शिंदे, श्रीकांत मगरुमखाने, परशुराम शिंदे, वामन धुळराव, शिवपुत्र हरवाळकर, सदाशिव कांबळे, अंबादास चाबुकस्वार, पौर्णिमा धुळराव आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चर्मकार समाज विकास मंडळाच्या वतीनं हा जो चर्मकार समाजातील उपवर, युवक युवती, घटस्फोटित, विधवा, विधूर, दिव्यांग लोकांसाठी या वधूवरांसाठी परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. त्याचा मुख्य निमंत्रक समाजामध्ये आम्ही तरुण शरीराने सदृढ असलेल्या उपवर मुलामुलींची लग्न तर जुळतातच, परंतु आम्ही विशेषत्वाने याच्यामध्ये घटस्फोटित, विधूर, विधवा आणि दिव्यांग लोकांसाठी सुद्धा आम्ही आव्हान केलेलं आहे. कारण ही लोकं समोर येत नाहीत, तर त्यांना हे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा आमचा ह्या सर्व निमंत्रकांचा विचार आणि त्या विचारातून आज आम्ही ते कार्यरत करीत आहोत. तर हा मेळावा आम्ही संपूर्णतः विनामूल्य घेत आहोत. ह्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन आम्ही सर्व निमंत्रकांनी मिळून एकत्रितपणे केलेलं आहे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक हरिदास टोणपे साहेबांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि हा विनामूल्य मेळावा आम्ही समाजासाठी बहाल करत आहोत. या मेळाव्याला हजाराच्या वर संख्येने लोक येतील असं आम्हाला अपेक्षा आहे. कारण महाराष्ट्रातून तर लोकांची आम्हाला फोन आले, नोंदणीही झालेली आहे. तसेच कर्नाटक, आंध्रा प्रदेशातून सुद्धा काही वधूवरांनी नोंदणी केलेली आहे.
तर त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की ह्या वधूवर मेळाव्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल आणि आमचा हा प्रयत्न, पहिलाच प्रयत्न अत्यंत यशस्वी होईल.
सध्या आपण समाजामध्ये पाहतोय, जितक्या उच्च शिक्षित मुली आहेत त्यांच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत. परंतु सध्या फक्त पद प्रतिष्ठा हे न पाहता एक माणूस म्हणून जर चांगला व्यक्ती आपल्याला मिळत असेल जोडीदार म्हणून, तर ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जोडीदार चांगला असेल, असं म्हणतात ना, लात काढेल तिथं पाणी काढणारा असेल तर त्याला द्या, असं पूर्वीच्या काळी म्हणत होते. आणि त्या पद्धतीने जर मुलगा निर्व्यसनी असेल, चांगला असेल, भले त्याला आज पगार कमी असेल, पण भविष्यामध्ये कसं आहे, आता मुलीसुद्धा कमवते आहेत, मग मुलीचा पगार मुलांचा पगार असं जर जोडीनं जर त्यांनी संसार करायला लागले एकमेकांच्या समजुतीने, तर हा संसार फुलेल. आणि ही जी भावना आहे ही आईने सुद्धा आपल्या मुलीला समजावून सांगणे खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही या महिला जितक्या एकत्र झालेलो आहोत, आम्ही घरोघरी जात आहोत, महिलांना समजावून सांगत आहोत की तुमच्या अपेक्षा तुम्ही मुलींवरती लादू नका, फक्त माणूस म्हणून एक चांगला तुम्ही जोडीदार निवडा, एवढी आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही महिलांमध्ये प्रबोधन करण्याचं काम करत आहोत.